सातारा शहराची विशिष्ट परिस्थिती म्हणजेच बंद पडलेले सिग्नल, अरुंद रस्ते, रस्त्यावर बसलेले फेरीवाले आणि हातगाडे यांचा समावेश करून सातारकर नागरिक या भूमिकेतून आम्ही एक सविस्तर गोष्ट तयार केली आहे. पात्र हे काल्पनिक असलं तरी प्रत्येक सातारकरांच्या मनातील भावना मांडण्याचा आम्ही केलेला हा एक छोटासा प्रयत्न आहे. नमस्कार, Lokvrutta मध्ये आपलं स्वागत. सातारा शहरातील माझा प्रवास, एका नागरिकाची व्यथा आणि अपेक्षा. मी अजिंक्य सातारकर, सातारा शहरातील एक रहिवासी आणि एक जागरूक नागरिक. रोज सकाळी माझ्या व्यवसायासाठी मी घराबाहेर पडतो आणि संध्याकाळी परत कुटुंबासोबत वेळ घालवण्यासाठी घरी येतो. माझ्या या दैनंदिन प्रवासात साताऱ्याच्या रस्त्यांवर मला अनेक गोष्टी पाहायला मिळतात, अनुभवता येतात. कधी वाहतुकीच्या बेशिस्तीमुळे मला मनस्ताप होतो, तर कधी वाहतूक पोलिसांचा प्रयत्न आणि नागरिकांनी दाखवलेली शिस्त पाहून आशेचा किरण दिसतो. माझ्या मनात नेहमी एकच प्रश्न असतो, एक नागरिक म्हणून आपण आपल्या शहराच्या वाहतूक व्यवस्थेकडं किती लक्ष देतो आणि ती सुधारण्यासाठी आपली नेमकी भूमिका काय आहे? सकाळची धांदल आणि साताऱ्याच्या रस्त्यांवरचा संघर्ष. सकाळची वेळ, घड्याळाच्या काट्यावर धावणाऱ्या प्रत्येकाला आपापल्या कामावर पोहोचायची घाई असते. मी घराबाहेर पडतो आणि माझ्या डोळ्यासमोर येते ती सातारा शहरातील वाहतुकीची सध्याची परिस्थिती. शहरात अनेक ठिकाणी सिग्नल बंद पडलेले आहेत. त्यामुळे दुपारच्या वेळी, गर्दीच्या वेळेत तर वाहतूक पोलिसांना जीव तोडून काम करावं लागतं. जिथं सिग्नल बंद आहेत तिथं केवळ हातवारे करून वाहतूक सुरळीत ठेवण्याचा त्यांचा प्रयत्न असतो. अनेकदा तर शहरातील अरुंद रस्ते या समस्येत भर घालतात. त्यातच रस्त्याच्या कडेला अगदी चौकांच्या कोपऱ्यातही हातगाडे आणि फेरीवाले बसलेले असतात. भाजीपाला, फळं, कपडे यासारख्या वस्तू विकणारे फेरीवाले आपला व्यवसाय करत असतात, पण त्यांचा व्यवसाय करताना ते थेट रस्त्यावरच अतिक्रमण करतात. त्यामुळं आधीच अरुंद असलेल्या रस्त्यांवर चालणाऱ्यांना, दुचाकीस्वारांना आणि चारचाकी वाहनांना मार्ग काढणं कठीण होऊन जातं. गेल्या आठवड्यात मला एका महत्त्वाच्या मीटिंगसाठी जायचं होतं. मी वेळेवर निघालो, पण राजवाडाच्या चौकात पोहोचल्यावर सिग्नल बंद होता आणि वाहतूक अक्षरशः ठप्प झाली होती. त्यातच रस्त्याच्या कडेला लागलेल्या हातगाड्यांमुळं वाहतुकीसाठी उपलब्ध असलेला रस्ता आणखी अरुंद झाला होता. मी अक्षरशः अर्धा तास तिथंच अडकून पडलो. केवळ काही किलोमीटरचा प्रवास पूर्ण करण्यासाठी इतका वेळ लागतो हे पाहून माझा संताप झाला.
मीटिंगला उशीर झाला आणि त्याचे परिणाम मला भोगावेच लागले. या प्रसंगातून मला एक गोष्ट स्पष्ट झाली की साताऱ्यातील वाहतूक समस्या ही केवळ नागरिकांच्या बेशिस्तीमुळे नाही, तर त्यात पायाभूत सुविधांची कमतरता आणि रस्त्यावरचं अतिक्रमण यांचाही मोठा वाटा आहे. सातारा शहराच्या विकासाची गुरुकिल्ली. मी कधी कधी विचार करतो, जर साताऱ्यातील सर्व सिग्नल व्यवस्थित सुरू झाले, अरुंद रस्त्यांवरील अतिक्रमण हटवली गेली आणि नागरिकांनी नियमांचं काटेकोरपणे पालन केलं, तर आपलं शहर किती शिस्तबद्ध आणि सुंदर दिसेल. कल्पना करा, सकाळी तुम्ही कामावर निघताना तुम्हाला वाहतूक कोंडीचा सामना करावा लागत नाहीये. सिग्नल हिरवा होताच तुम्ही पुढे जाताय, कुणीही अकारण हॉर्न वाजवत नाहीये आणि रस्त्यावर चालण्यासाठी पुरेशी जागाही उपलब्ध आहे. याचा सकारात्मक परिणाम केवळ प्रवासावरच नाही, तर आपल्या शहराच्या अर्थव्यवस्थेवरही होईल. पर्यटक अधिक संख्येने येतील, व्यवसायांना गती मिळेल आणि स्मार्ट सिटी म्हणून साताऱ्याची ओळख अधिक मजबूत होईल. वाहतुकीची शिस्त ही केवळ पोलिसांची किंवा महानगरपालिकेची जबाबदारी नाहीये, तर ती आपल्या साताऱ्याच्या प्रत्येक नागरिकाची नैतिक जबाबदारी आहे. जेव्हा रस्त्यावर शिस्त दिसते, तेव्हा आपल्या शहराबद्दल आपल्याला अभिमान वाटतो. साताऱ्याच्या दृष्टिकोनातून समतोल. सातारा शहराच्या विशिष्ट परिस्थितीत नियम आणि दंड यांचा योग्य समतोल साधणं अत्यंत महत्वाचं आहे. साताऱ्यासारख्या शहरासाठी वाहतुकीचे नियम शक्य तितके सोपे आणि स्पष्ट असावेत. नागरिकांना ते सहज समजले पाहिजेत. विशेषतः बंद पडलेल्या सिग्नलच्या ठिकाणी वाहतूक पोलिसांचे हातवारे आणि सूचना अगदी स्पष्ट असाव्यात. तसंच फेरीवाले आणि हातगाड्यांसाठी विशिष्ट जागा निश्चित करणं आणि त्या जागांचे काटेकोरपणे पालन होतंय की नाही हे पाहणं अगदी आवश्यक आहे. केवळ नियमांची पुस्तकं वाटून उपयोग नाही, तर ते नियम प्रत्यक्षात कसे पाळावेत याचं प्रबोधनही व्हायला हवं. नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांना दंड ठोठावणं आवश्यकच आहे, पण दंडाची रक्कम साताऱ्यातील सामान्य नागरिकांच्या आर्थिक परिस्थितीशी सुसंगत असावी. खूप जास्त दंड आकारल्यास लोक दंड टाळण्यासाठी चुकीचे मार्ग शोधू शकतात. त्याचवेळी दंड इतकाही कमी नसावा की नागरिकांना त्याचं गांभीर्यच वाटणार नाही. माझ्या मते दंडासोबतच जागरूकता आणि शिक्षणावर अधिक भर दिला गेला पाहिजे.
साताऱ्यातील शाळांमध्ये वाहतूक नियमांबद्दल शिक्षण देणं, स्थानिक माध्यमातून मग ती वृत्तपत्र, रेडिओ, स्थानिक केबल चॅनल्स, जनजागृतीपर कार्यक्रम करणं आणि वाहतूक पोलिसांच्या मदतीनं नागरिकांना प्रत्यक्ष ठिकाणी मार्गदर्शन करणं अगदी आवश्यक आहे. तसंच बंद पडलेले सिग्नल दुरुस्त करणं आणि रस्त्यावरील अतिक्रमण हटवण्यासाठी प्रशासनानं अगदी कठोर पावलं उचलावीत. नागरिकांनीही अतिक्रमण दिसल्यास त्याची माहिती प्रशासनाला द्यावी. एक जागरूक नागरिक म्हणून माझं आव्हान, मी अजिंक्य सातारकर, सातारा शहरातील एक जागरूक नागरिक म्हणून माझ्यासारख्या इतर सर्व नागरिकांना आणि प्रशासनाला आवाहन करू इच्छितो की सातारा शहराची वाहतूक व्यवस्था सुधारणं ही आपल्या सर्वांची संयुक्त जबाबदारी आहे. केवळ एकमेकांवर दोषारोप करून काहीही साध्य होणार नाही. नागरिकांनी शिस्त पाळावी. सिग्नल बंद असला तरी पोलिसांच्या सूचनांचं पालन करा. अतिक्रमणाविरोधात आवाज उठवा. रस्त्यावर होणाऱ्या अतिक्रमणाबद्दल प्रशासनाकडे तक्रार करा. जागरूक व्हा. वाहतूक नियमांचं महत्त्व इतरांनाही सांगा. प्रशासनानं सिग्नल दुरुस्त करावेत. बंद पडलेले सर्व सिग्नल तातडीनं दुरुस्त करा आणि ते व्यवस्थित सुरू असल्याची खात्री देखील करा. रस्त्यांवरील हातगाडे आणि फेरीवाल्यांसाठी पर्यायी जागा उपलब्ध करून देऊन अतिक्रमण हटवा. रस्ते सुधारित करा. जिथं शक्य असेल तिथं रस्ते रुंद करा आणि वाहतुकीसाठी अधिक सुकर बनवा. प्रबोधन करा. केवळ दंड आकारण्याऐवजी जनजागृतीपर मोहिमा राबवा. चला, आपण सगळे मिळून आपल्या सातारा शहराला एक वाहतूक शिस्तबद्ध शहर बनवूया. कारण रस्त्यावरची शिस्त ही केवळ सुव्यवस्थेचं प्रतीक नाही, तर ती आपल्या शहराच्या विकासाची आणि प्रगतीची खूण आहे. तुमच्या मते आपल्या साताऱ्याची वाहतूक व्यवस्था सुधारण्यासाठी आणखी काय उपाययोजना करता येतील, आम्हाला नक्की सांगा. पाहत रहा lokvrutta.
Babban, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.